Akkalkot स्वामी दर्शनच्या मागच्या भागात अक्कलकोटच्या प्रवासाची, अक्कलकोटमध्ये राहण्याची, तसेच खंडोबा मंदिर, समाधी मठ, वटवृक्ष मंदिर, शिवपुरी आणि अन्नछत्र या सगळ्यांबद्दल सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ डायरेक्ट बघत असाल तर पहिला एपिसोड एकदा बघून घ्या. तर नमस्कार मित्रांनो, Akkalkot स्वामी दर्शनच्या दुसऱ्या भागात वटवृक्ष मंदिरातील काकड आरती, गुरु मंदिर म्हणजेच बाळप्पा महाराजांचे मठ जिथे स्वामींच्या पायाचे ठसे उमटले आहेत, आशिया खंडातील सगळ्यात मोठे शस्त्रागार असलेली म्युझियम, राजेराय मठ आणि Akkalkot तुळजापूरचा मस्त प्लॅन सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात आम्ही काकड आरतीने करायचे ठरवले. पहाटे चारला उठून पटकन आंघोळी केल्या आणि आम्ही निघालो वटवृक्ष मंदिराकडे. काकड आरती बरोबर पाच वाजता सुरू होते. आम्ही पाचच्या आसपास पोहोचलो खरं, पण मंदिराच्या बाहेर खूप जास्त गर्दी होती. आम्हाला आजही काकड आरतीला पोहोचण्यासाठी उशीर झाला आणि आतमध्ये आरती सुरू असल्यामुळे फुल गर्दी होती, म्हणूनच दरवाजा बंद होता. सव्वा पाच वाजता दरवाजा उघडला आणि एवढ्या गर्दीत पण पंधरा ते वीस मिनिटातच दर्शन झाले. एका पॉझिटिव्ह एनर्जीने आमच्या दिवसाची सुरुवात झाली होती, त्यामुळे एकदम प्रसन्न वाटत होतं. काकड आरतीला येणार असाल तर एक महत्त्वाची सूचना.
मित्रांनो, आत्ता आम्ही जस्ट काकड आरती करून बाहेर बाहेर आलो आहे मंदिराच्या आणि वाजल्यात पहाटेचे पाव साडेपाच पावणे सहा. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे, जर तुम्ही काकड आरतीला तुम्हाला जायचं आहे आणि तुम्ही जर विकेंडला येत आहे तर मंदिराच्या बाहेर तुम्ही तीन साडेतीन वाजता या आणि जर वीकडेजला येत आहे तर चार साडेचारला आलं तरी ठीक आहे. बट तुम्हाला काकड आरती घ्यायचं असेल तर एक लक्षात ठेवा, खूप जास्त गर्दी असते आणि आरती बरोबर पाचला सुरू होते. त्यामुळे तुम्ही तीन साडेतीनला इथे येऊन थांबा, नाहीतर तुमचं तुम्हाला आरती मिळणार नाही आणि मंदिराच्या बाहेर थांबावं लागेल.
आता वाजले सकाळचे पावणे सहा आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणात आम्ही निघालो गुरुमंदिरला, म्हणजेच बाळप्पा महाराजांच्या मठात. याच मठात स्वामींच्या पायाचे ठसे उमटले आहेत. वटवृक्ष मंदिरापासून एकदम वॉकिंग डिस्टन्सवर असलेले हे गुरुमंदिर पूर्णपणे सागवानी लाकडाचे बनलेले असून दोन हजार अठरामध्ये याच्या रिनोव्हेशनचे काम सुरू होणार होते, पण त्याच दिवशी स्वामींच्या पायाचे ठसे प्रत्येक ठिकाणी दिसू लागले. त्यामुळे त्यांचा काही संदेश असेल असं समजून या मठाचे रिनोव्हेशनचे काम थांबवण्यात आले.
या बाळाप्पा महाराजाच्या मठामध्ये जे तुम्हाला हे सगळे व्हाईट बॉक्सेस दिसतात ना, तिथे स्वामी समर्थांच्या पायाचे ठसे उमटलेले आहेत. आता हे पण इथे तुम्ही बघू शकता, क्लिअरली आहे. थोडंसं इकडे हे असं, हे जे तुम्हाला दिसत आहेत ना, हे स्वामी समर्थ महाराजांच्या पायाचे ठसे आहेत.
बाळप्पा महाराज हे स्वामींचे खूप मोठे भक्त होते. तसेच स्वामींनी स्वतः वापरलेल्या चिन्मय पादुका देखील या मंदिरात दर्शनासाठी आहेत. स्वामींच्या पदस्पर्शाने धन्य झालेली ही जागा खूपच जास्त प्रसन्न आणि स्वामीमय वाटते. आता हा जो तुम्हाला फोटो दिसतोय तो कोडॅक कंपनीने काढलेला असून हा स्वामींचा ओरिजिनल फोटो आहे, ज्यामध्ये स्वामींसोबत बाळप्पा महाराज आणि चोळप्पा महाराज पण दिसत आहेत. या गुरु मंदिरात दिवसातून दोन वेळा महाप्रसाद असतो, त्यामुळे तुम्ही इकडेही प्रसाद घेऊ शकता. शेजारीच एक शिवकालीन राम मंदिर आहे, त्याचेही दर्शन घ्यायला विसरू नका. सकाळी गेलात तर इकडे जास्त गर्दी नसते, त्यामुळे दर्शन एकदम पटकन होऊन जाईल.
आता वाजलेत सकाळचे साडेसात आणि सगळं लवकर होतंय, तर मग नाश्त्याला का उशीर? वटवृक्ष मंदिराच्या एक्झॅक्ट बाजूलाच उप्पेटो म्हणून एक बेस्ट ब्रेकफास्ट पॉईंट आहे, जिथे आम्हाला जसा हवा तसा नाश्ता मिळाला.
मित्रांनो, आता आमचं बऱ्यापैकी दर्शन झालं आहे अक्कलकोटमधलं आणि आम्ही नाश्त्यासाठी थांबलो आहे. आणि मी तुम्हाला पर्सनली रिकमेंड करतोय की तुम्ही स्वामींच्या म- दर्शनाला आले ना वटवृक्ष मंदिराच्या इथे, तर नाश्त्यासाठी एकदम बेस्ट प्लेस आहे, जी मला अशी वाटली की क्वालिटीच्या बाबतीत तर एकदम बेस्ट आहे, कारण खूप जास्त हायजीन आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता खूप सारे ऑप्शन्स आहेत साऊथ इंडियनमध्ये सुद्धा. हा काही प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, पण मला असं वाटलं की इतके सारे मेनूज तुम्हाला एका ठिकाणी जास्त ठिकाणी मिळणार नाहीत अक्कलकोटमध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जर कधी आले अक्कलकोटला तर उप्पिटो मंदिरापासून हार्डली पन्नास शंभर पावलांच्या अंतरावरतीच आहे. उप्पिटो नाव आहे त्याचं आणि तुम्ही इकडे एकदा व्हिजिट करायलाच पाहिजे. मस्ट व्हिजिट प्लेस आहे. टेस्ट पण एकदम भारी आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे प्रॉपर साऊथ इंडियन आहे.
मित्रांसोबत पद्धतशीर नाश्त्याचा बेत आणला आणि मनाची शांती करून आम्ही निघालो राजेराय मठाकडे. या मठात स्वामींनी सन अठराशे सत्याहत्तर साली स्वहस्ते चैतन्य पादुकांची स्थापना केली होती. तसेच इथे स्वामींची उभी मूर्ती आहे, ज्याला नेहमी वेगवेगळ्या रूपांमध्ये सजवले जाते. जसे की मागच्या वेळेस मी आलो होतो तेव्हा श्रीरामांचे रूप होते, तर आता वेगळेच रूप आहे. स्वामींचे विश्रांती स्थान म्हणून ओळखले जाणारे हे राजेराय मठ, इथला परिसर आणि या मठातली स्वामींची मूर्ती खूपच जास्त सुंदर आहे. तसेच इथे राहण्यासाठी तुम्हाला रूम्स देखील अवेलेबल असतात आणि नाश्त्यापासून ते दोन टाईम महाप्रसादाची सोय पण इथे आहे. तसेच मंदिराबाहेर सद्गुरू बेलानाथ महाराजांची समाधी आणि प्राचीन राम मंदिर आहे, ते पण नक्की बघा. आता वाजलेत सकाळचे साडेदहा आणि राजेराय मठात दर्शन घेऊन आम्ही निघालोय आमचं शेवटचं लोकेशन असलेला आणि आशिया खंडातील सगळ्यात मोठे शस्त्रागार असलेला नवीन राजवाडा बघायला. Akkalkot बस स्टँडपासून वॉकिंग डिस्टन्सवर असलेल्या या म्युझियमला बघायला पंधरा रुपये तिकीट आहे. भव्य इमारत आणि सुंदर दिसणाऱ्या या राजवाड्याच्या मागच्या बाजूला एक भव्य म्युझियम आहे, ज्यामध्ये हजारो पुरातन शस्त्र आणि हत्यारे एकदम सुंदर पद्धतीने मांडण्यात आली आहेत. हे म्युझियम खूपच भारी आणि बघण्यासारखे आहे, त्यामुळे तुम्ही अशी ऐतिहासिक जागा नक्कीच बघायला पाहिजे. आता आमचा अक्कलकोटचा दीड दिवसांचा प्लॅन तर झाला. या व्यतिरिक्त अक्कलकोटमध्ये अशी खूप सारी प्लेसेस आहेत जिथे तुम्ही जाऊ शकता, पण ही काही महत्त्वाची प्लेसेस मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता वाजलेत सकाळचे सव्वा अकरा आणि आमच्याकडे तब्बल पाऊण दिवस शिल्लक आहे. तसं तर ही सगळी प्लेसेस बघायला एक दिवस पुरेसा आहे, पण खूप गडबडीत सगळं होतं म्हणून दीड दिवस पकडून चाला. अक्कलकोटहून गाणगापूर पंच्याहत्तर आणि Tuljapur सत्तर किलोमीटर आहे, त्यामुळे तुम्हाला जिथे वाटेल तिकडचा प्लॅन तुम्ही करू शकता. तुमच्याकडे स्वतःचे वाहन असेल तर खूपच उत्तम आहे आणि नसेल तर अक्कलकोटहून एस टी बसेस आरामात मिळून जातील. आणि जर तुम्हाला प्रायव्हेट वाहन करायचं असेल तर तेही तुम्ही इथे करू शकता. त्यांचेही काही डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, ते पण एकदा चेक करून घ्या.
आम्ही आधीच तुळजापूरला जायचे ठरवले होते, त्यामुळे सकाळी साडे अकराच्या सुमारास हॉटेलमधून चेकआउट करून आम्ही तुळजापूरच्या दिशेने निघालो. अजून एक महत्त्वाचं सांगतो, जर तुमचे स्वतःचे वाहन असेल ना तर Akkalkot ते तुळजापूर हा प्रवास तुम्ही वाया सोलापूर करा, म्हणजे रस्ता चांगला आहे आणि आरामात पोहोचाल.
तर मित्रांनो, Akkalkot चा पूर्ण दौरा संपून आता आम्ही चाललो तुळजापूरला. पण प्रॉब्लेम असा आहे की वीकेंड असल्यामुळे इथेही खूप जास्त गर्दी असणार आहे. त्यामुळे आता बघूयात दर्शन किती वेळात होते आणि कसं होतं. पण माझ्याकडे अजून एक ऑप्शन आहे, जे की Tuljabhavani चं दर्शन तर आम्हाला मिळणार याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. कारण मला एक मंदिर माहिती आहे जिथे बरेचसे लोक जात नाहीत आणि Tuljabhavani सारखी हुबेहूब मूर्ती आहे तिथे. तर ती पण मी तुम्हाला दाखवेल आणि ते मंदिरचं लोकेशन पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि सांगेल की मंदिर नेमकं कुठं आहे. आपल्या मेन मंदिरापासून हार्डली सातशे आठशे मीटरवरतीच आहे. जर समजा तुम्ही कधी आले आणि खूप गर्दी असल्यामुळे जर दर्शन होत नसेल किंवा मग तुम्हाला बाहेरून जायची वेळ येत असेल तर बिलकुल पण विचार करू नका, कारण एक मंदिर आहे, मस्त आहे, मी तुम्हाला दाखवेल. त्यासाठी व्हिडिओ थोडं शेवटपर्यंत नक्की बघा.
आई Tuljabhavani म्हणजे महाराष्ट्राची कुलस्वामिनी, जिच्या कृपाआशीर्वादाने छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार प्राप्त झाली आणि सुरू झाली हिंदवी स्वराज्य स्थापनेची पवित्र गाथा. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी तुळजापूर हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे, त्यामुळे इकडे नेहमी गर्दी असते. मी म्हणल्याप्रमाणे मंदिरात खूपच जास्त गर्दी होती, त्यामुळे फ्री लाईनमध्ये उभारून दर्शन घेणं म्हणजे पाच सहा तास तर आरामातच लागणार. म्हणून आम्ही दोनशे रुपयांचे पासेस काढले, पण गर्दीच इतकी होती की पास काढून पण दोन तीन तास लाईनमध्ये उभारून दर्शन घ्यावं लागलं. सध्या मंदिराचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे सुद्धा उशीर लागू शकतो. फायनली दोन तासानंतर आम्ही दर्शनासाठी गाभाऱ्यात गेलो. आईचं ते तेज, तिच्या डोळ्यातली करुणा आणि तिचं रूप बघून सगळा थकवा क्षणात निघून गेला. दर्शनानंतर थोडा वेळ मंदिरात बसून फोटो वगैरे काढले आणि आम्ही बाहेर पडलो. आता आमच्या चिन्याला घरच्यासाठी प्युअर हळद आणि कुंकू घ्यायचं होतं आणि मला एक तुळजापूरमधलं असं दुकान माहिती आहे, तिथे जेन्युइन हळद आणि कुंकू मिळतं.
मित्रांनो, तुम्ही तुळजापूरला आल्यानंतर ना काय शॉपिंग करायची ते करा, इकडं खूप सारे दुकान आहेत. पण जर तुम्ही हळद कुंकू घेणार असेल ना तर हे एक जेन्युइन दुकान आहे, एम व्ही वझे कुंकू म्हणून. तुम्ही तुळजापूरात कुणालाही विचारा, सगळ्यात जेन्युइन हळद आणि कुंकू या फक्त ह्या दुकानात मिळतो. आणि हे दुकान कुठे माहिती का? मंदिर त्या साईडला आहे. त्या साईडला मंदिर, मंदिराच्या राईट साईडला तुम्ही आले ना, हे दुकान आहे. एक नंबर कुंकू मिळतं इथं, ऑथेंटिक.
आता मोस्टली लोक तुळजापूरला आल्यानंतर खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे कदाचित कधी कधी तुम्हाला दर्शन घेणं अवघड होतं. पण मी तुम्हाला तुळजापूरमधलं एक असं मंदिर सांगणार आहे जिथे आई तुळजाभवानीची हुबेहूब मूर्ती आहे आणि इथे तुम्ही विना गर्दीचं दर्शन करू शकता. तुळजापूर धाराशिव रोडवर मलबा हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटल समोर असलेल्या रस्त्याहून तुम्ही आत सरळ गेलात तर पाचशे मीटर अंतरावर तुम्हाला धाकटे तुळजापूर म्हणून एक छोटं गाव लागतं. तिथेच आहे धाकटी Tuljabhavani. गर्दी अभावी किंवा वेळेअभावी तुमचं मुख्य मंदिरात दर्शन झाले नाही तर तुम्ही इकडे नक्की या, कारण शेवटी तुळजापूरला येऊन तुळजाभवानीचे दर्शन होणं महत्त्वाचं. मुख्य मंदिरापासून हार्डली एक किलोमीटरवरच हे मंदिर आहे, त्यामुळे आवर्जून या धाकट्या तुळजापूरला या, म्हणजे डोळे भरून आई तुळजाभवानीला बघता येईल.
आता तुळजापूरमध्ये आल्यावर राहायचं कुठं ते पण ऐका. तुळजापूरमध्ये राहण्यासाठी आणि जेवण्यासाठी एकदम क्वालिटी जागा आहे, जी Tuljabhavani मंदिरापासून एकदम वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तुळजापूरमध्ये एंटर केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या एक्झॅक्ट समोरच नारायणी एक्झिक्युटिव्ह म्हणून हॉटेल आहे, जिथे तुमची राहण्याची आणि जेवणाची एकदम भारी सोय होऊन जाईल. यांच्याकडे तुम्हाला एक्झिक्युटिव्ह, डिलक्स आणि सुपर डिलक्स असे एकदम क्लासिक रूम्स पण मिळून जातात. तसेच नाश्त्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी बफे ब्रेकफास्ट आणि यासोबतच जेवणामध्ये एकापेक्षा एक डिशेस पण मिळून जातील. यांच्या डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत, ते पण एकदा चेक करून घ्या.
इन इन केस जर तुम्ही कधी तुळजापूरला आले आणि मुक्काम करायची गरज पडली किंवा मुक्काम करणार असाल तर या नारायणी एक्झिक्युटिव्हला एकदा नक्की तुम्ही भेट द्या. म्हणजे इथली रूम क्वालिटी, इथली स्वच्छता किंवा मग इथलं hygiene proper well well maintain and well manage. या व्हिडिओमध्ये अजून एक गोष्ट सांगायची होती की मी खूप साऱ्या गोष्टी सांगतोय की तुम्ही इकडे या, इकडे जेवा, इकडे राहा, पण हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि मी खूप जास्त गोष्टी एक्सपिरियन्स करतोय सध्या. आणि मला असं वाटतं की जर मला चांगलं मिळतं आहे तर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला चांगलं मिळावं, त्यासाठी हा छोटासा प्रयत्न आहे. बाकी तुमच्यावरती आहे की कुठे राहायचं कुठे नाही. मी जस्ट यांचे डिटेल्स खाली मेन्शन करेल, तुम्ही कधी आले तुळजापूरला तर एकदा भेट द्या.
तुम्हाला जर वेळ मिळाला तर सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिराला पण जायला विसरू नका, कारण मोस्ट ऑफ the प्लेसेसला जाण्यासाठी तुम्हाला सोलापूरहूनच प्रवास करावा लागतो. आता आमचा दोन दिवसांचा प्रॉपर प्लॅन पूर्ण झाला, पण तुम्हाला थोडं बजेटबद्दल पण सांगतो. तुमच्या प्रमुख शहरातून अक्कलकोटला यायचं असेल तर सोलापूरपर्यंत या, ज्याचं साधारण स्लीपर तिकीट असतं सहाशे रुपये. सोलापूरहून Akkalkot ट्रॅव्हलिंगचा पकडा शंभर रुपये. अक्कलकोटमध्ये एका माणसाला सगळे प्लेसेस बघण्यासाठी ऑटो रिक्षावाले शंभर ते दोनशे रुपये घेतात. एक वेळेस अन्नछत्र आणि बाकीच्या वेळेस बाहेरच्या नाश्त्या जेवणाचे पकडा पाचशे रुपये. एकटे येणार असाल तर एका माणसासाठी यात्री निवासात दोनशे रुपयामध्ये सिंगल गादी मिळून जाईल आणि फॅमिलीसोबत येणार असाल तर हजार ते सीझननुसार रेट्स लागतील. अक्कलकोटहून तुळजापूरचे शंभर रुपये आणि तुळजापूरहून सोलापूरचे सत्तर रुपये. सोलापूरहून तुमच्या शहरापर्यंत ट्रेनचे सहाशे रुपये लागतील. असे जवळपास दोन ते अडीच हजार रुपयापर्यंत खर्च येऊ शकतो. आम्ही आमच्या प्रायव्हेट वाहनाने गेलो होतो, त्यामुळे हा एक रफ खर्च सांगितला. बाकी तुम्ही स्वतःची गाडी घेऊन जाणार असाल तर खर्च वरखाली होऊ शकतो. या Akkalkot तुळजापूर व्लॉगमध्ये मी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला कुठे काही राहिलं असं वाटत असेल आणि तुमच्याकडे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स असतील तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून जर कोणी जाणार असेल तर त्यांना फायदा होईल.
मित्रांनो, आता आपला हा दोन दिवसाचा प्रॉपर प्लॅन संपलाय मला असं वाटतं, कारण त्या दोन दिवसामध्ये माझा आधीपासूनच एम होतं की दोन दिवसामध्ये Akkalkot आणि Tuljapur किंवा मग Akkalkot आणि बाकी बाकी बाकीच्या प्लेसेसची माहिती द्यायची, जी की आता पूर्ण झाली आहे. ज्यामध्ये मी तुम्हाला अक्कलकोटमध्ये आणि तुळजापूरमध्ये कुठे राहायचं आहे किंवा मग कुठे बेस्ट प्लेसेस आहेत जिथे तुम्ही फूड एक्सप्लोअर करू शकता, हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तरच माझ्या या व्हिडिओला लाईक करा. आवडला असेल आणि तुम्हाला वाटतं की ही माहिती लोकांपर्यंत पोहोचावी तर तो शेअर करा. आणि अशीच माहिती जर तुम्हाला वाटतं की नेहमी मिळत राहावी नवीन प्लेसेसची तर त्यासाठी सबस्क्राईब करा. आणि आल्या आल्या जर तुम्हाला बघायचं असेल माझे व्हिडिओज तर नोटिफिकेशनच्या आयकॉनला क्लिक करून ती बेल जी असते ना ती प्रेस करायला विसरू नका. कारण आता यापुढे खूप साऱ्या सिरीज माझ्या प्लॅन्ड आहेत, ज्याच्यामध्ये जगन्नाथपुरी आहे, उज्जैन आहे, हम्पी आहे, परत बाकीचे खूप सारे प्लेसेस आहेत. आता मी आदियोगीला जायचा विचार करतोय, मथुरा आहे, काशी विश्वनाथ आहे, केदारनाथ आहे. या सगळ्याची माहिती तुमच्यापर्यंत एकदम डिटेलमध्ये पोहोचावी, जिथे तुम्ही बजेटमध्ये ट्रिप्स करू शकता आणि तुम्हाला कसलेही अडथळे येणार नाही. ज्यामध्ये रेल्वे, जर तुम्ही ट्रेननं प्रवास करत असाल, बसनं प्रवास करत असाल, bike, car, whatever it is, मी तुमच्यापर्यंत त्या सगळ्या गोष्टींची माहिती पोचवेल, जेणेकरून तुम्हाला खूप म्हणजे जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल पहिल्यांदा किंवा मग सोलो असाल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचे प्रॉब्लेम्स येणार नाहीत, याची मी नक्की काळजी घेईल. आणि असंच तुमचं प्रेम माझ्यासोबत राहू द्या. इन्स्टावरती मी खूप दिवस झालं मेहनत करतोय, आता हे यूट्यूबचं यूट्यूबची बारी आली आता, त्यामुळे खरंच मनापासून धन्यवाद अजून एकदा. आणि स्टे ट्यून, खूप मजा करू आपण आणि खूप प्लेसेस बघू आणि मीही फिरेन आणि तुम्हालाही फिरेन. Thank you.
तोपर्यंत Shree Swami Samarth.